म्हणजे मुळात हा काही अपप्रचार केला जातो का बा भाजपमधले काही घटक नाराज होते म्हणून राणांचा पराभव झाला, तो तसं नाही आहे ते. तर जर असं जर घटक त्या घटकांची ताकद जर इतकी मोठी असती तर पराभव 20 ला 2 लाखांनी झाला असता. मुळातच ते सर्व समीकरण जुळून आलं. एकंदरीतच राणांच्या तोंडाचा पट्टा जो वारंवार जास्त चालतो तर त्याचा तो ड्रॉबॅक आहे. आणि सर्वात जास्त फटका त्यांना जर कुठे बसला असेल तर अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही लीड आला बळवंत वानखडेंना तो आश्चर्यकारकच आहे. आणि एकदम 40-45 हजाराची लीड कमी करणं आणि त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठ्या प्रमाणात वाटा होता, त्यामुळे राणांचा पराभव झाला आहे. पण शहरातली भाजप जेव्हा नवनीत राणांच्या विरोधात होती, पण असं जरी असलं तरी शहरातल्या भाजपकडे दुसरा पर्याय नव्हता. शहरातल्या भाजपनी दुसरा पर्याय आपल्या वरिष्ठांकडे द्यायला पाहिजे नव्हता. तो ऍट the 11th आवरला देणं ही त्यांची घोडचूक होती. नाही, नवनीत राणांना राजकारणामध्ये खूप बॅकफुटवर जाण्याची गरज नाही आहे, त्या फ्रंटफुटवरच राहतील, कारण की तेवढी क्षमता त्यांच्यामध्ये आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी ओमकार. रिपोर्ट हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल्समध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत अमरावतीमध्ये. अमरावतीमध्ये राजकारण कसं चालतं, अमरावतीमध्ये कुठले फॅक्टर महत्वाचे ठरतात, या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत गिरीश सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला माझा प्रश्न असा असेल की लोकसभेचा रिझल्ट लागला, या लोकसभेच्या रिझल्टमध्ये बघितलं तर नवनीत राणांचा अवघ्या 20,000 मतांनी पराभव झाला.
धन्यवाद.
तर या पराभवावरती तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
तर त्या पराभवाचं कारण असं खूप मोठं नाही आहे, अतिशय क्षुल्लक आहे ते कारण. म्हणजे नवनीत राणांची क्रेज अमरावती मतदारसंघामध्ये आहे, पूर्वीपासून आहे आणि पुढे पण आता जी त्यांना रिस्पॉन्स येतो आहे त्याप्रमाणे ती आहे, कायम आहे. एक तात्कालिक स्वरूपामध्ये राणांच्या संदर्भामध्ये एक नॅरेटिव्ह सेट केला गेला होता आणि त्या नॅरेटिव्हचा फटका त्यांना बसला, म्हणूनच तो इतक्या कमी मतांनी पराभव. राणांबद्दलची जर खूप नाराजी असती तर राणांचा पराभव हा 2 लाखांनी झाला असता. अतिशय क्षुल्लक याच्यावरून झाला. आणि भाजपमधले जे काही त्यांच्याबद्दलचे जे नाराजीचे घटक होते त्यांचा प्रभाव त्यांच्या पराभूत होण्यावर पडलेला नाही आहे. म्हणजे मुळात हा काही अपप्रचार केला जातो का बा भाजपमधले काही घटक नाराज होते म्हणून राणांचा पराभव झाला, तो तसं नाही आहे ते. तर जर असं जर घटक त्या घटकांची ताकद जर इतकी मोठी असती तर पराभव 20 ला 2 लाखांनी झाला असता, 2 लाखांनी झाला असता, बरोबर आहे ना.
20च्या ऐवजी 2.
त्यामुळे इफेक्ट किती असतो कोणाचा त्याचं मूल्यमापन तुम्हाला रिझल्ट मधून दिसत असते. त्यामुळे भाजपमधल्या नाराज असलेल्या घटकांचा त्याच्यावर प्रभाव नव्हता.
मला सांगा सर, प्रहारचा जो उमेदवार होता दिनेश बुब म्हणून, त्यांनी जवळजवळ 85,000 मतं खाल्ली. मग त्याचा फटका कुठंतरी म्हणजे बच्चूभाऊंच्या प्रहारचा फटका नवनीत राणांना बसला असं वाटतं का तुम्हाला?
हो, निश्चित बसला. कारण की विषय असा आहे का दिनेश बुब हा जो काय उमेदवार होता हाही हिंदुत्ववादी याच्यालाच बिलॉंग करणारा कार्यकर्ता पहिलेपासून राहिलेला आहे आणि त्याचा इफेक्ट काही प्रमाणात खूप नसेल पण एक 5-10 हजार मतांचं त्यांनी नुकसान राणांचं केलेलं आहे. त्यामुळे तो पार्ट ठरू शकतो त्यांच्या पराभवामधला.
बळवंत वानखेडेंच्या विजयामागं बघितलं तर सगळ्यात मोठा हात कोणाचा असेल तर यशोमती ठाकूरांचा असेल. तर त्यांचं त्या गेम चेंजर ठरल्या का त्यांच्या मतदारसंघामध्ये, विधानसभा लोकसभामध्ये?
नाही, अजिबात नाही आहे. विषय असा आहे का राणांबद्दलची असलेली अँटी इन्कम्बन्सी जी होतं, म्हणजे एक असा मोठा गड amravati lok sabha मतदारसंघामध्ये तयार झाला होता का ज्यांनी राणांनी त्यांचं राजकारण प्रभावित केलेलं होतं, असा सर्व कंपू ऑल पार्टी याच्यामधला एकत्र आला आणि त्यांनी एक चंग असा बांधला होता का यावेळेस राणाला आसमान आपण दाखवला पाहिजे आणि राणा जर असा सर्वायवल पुढे होत गेला तर राणा आपलं पूर्ण राजकारण अडचणीत आणेल, संपवण्याच्या मार्गावर आणेल आणि पुढच्या विधानसभा निवडणुकांमध्ये तो आपल्याला चॅलेंजिंग ठरू शकतो.
संपूर्ण.
त्यामुळे असा सर्व जो कंपू एकंदरीत तयार झाला त्याचा बेनिफिट फक्त congress ला मिळाला आहे. आणि मग योगायोगाने एखादा विजय जेव्हा होऊन जात असतो तेव्हा मग स्वाभाविक अर्थाने तो त्याचा मग आपण त्याला शब्दांच्या पालुपत लावून गेम चेंजर वगैरे वगैरे असे जे शब्दांचा वापर करतो तर तशातलाच तो भाग आहे. फार काही मुळातच ते सर्व समीकरण जुळून आलं. एकंदरीतच राणांच्या तोंडाचा पट्टा जो वारंवार जास्त चालतो तर त्याचा तो ड्रॉबॅक आहे.
ओके, मला सांगा सर, लोकसभा मतदारसंघामध्ये अशी चर्चा होती की राणांना पक्षांतर्गत विरोध होता, म्हणजे भाजप लोकच त्यांना विरोध करत होते की हा उमेदवार नको आहे आम्हाला, तर यात कितपत तथ्य आहे?
बरोबर आहे, तथ्य आहे ना. भाजपच्या जवळजवळ शहरातल्या, आता याच्यामध्ये दोन पार्ट आहे, भाजप अमरावती जिल्ह्याची आणि भाजप अमरावती शहरातली. तर याच्यामध्ये अमरावती शहरातली भाजप ही जवळपास राणांच्या विरोधात होती का नवनीत राणांना उमेदवारी देऊ नये, बरोबर. आणि ग्रामीण भागातली भाजप ही नवनीत राणांच्या प्रो होती, तर ठीक आहे, दिल्याला काही हरकत नाही, काम केलं जाईल आणि त्या पद्धतीने ते दिसलं. पण शहरातली भाजप जेव्हा नवनीत राणांच्या विरोधात होती, पण असं जरी असलं तरी शहरातल्या भाजपकडे दुसरा पर्याय नव्हता. शहरातल्या भाजपनी दुसरा पर्याय आपल्या वरिष्ठांकडे द्यायला पाहिजे नव्हता. तो ऍट the 11th आवरला देणं ही त्यांची घोडचूक होती. असं तुम्हाला जेव्हा कसं आहे, इंटरनल राजकारण जेव्हा आपण खेळतो तेव्हा हे तुम्हाला सोर्सेस कडून माहिती मिळत असते का बा आपले वरिष्ठ नेतृत्व amravati lok sabha लढणार आहे, विधानसभा लोकसभेची उमेदवारी देणार आहे, लोकसभा मतदारसंघ लढणार आहे, तर कोणत्या उमेदवारांवर ते विचार करून राहिले हे पार्टीतल्या लोकांना कळत असते वारंवार. पण असं असतानाही पार्टीतल्या पदाधिकाऱ्यांनी एखादा सक्षम उमेदवार वरिष्ठांकडे अप्रोच केला नाही, त्याला पाठवलं नाही किंवा त्याला घेऊन गेले नाही, तर त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं का बा हा कॅन्डिडेट आमच्याकडे आहे, तुम्ही राणाऐवजी यांचा विचार करा.
मग तुम्हाला असं वाटतं की हिंदुत्वाचा फॅक्टर या लोकसभा मतदारसंघामध्ये जास्त चालला, म्हणजे त्यांनी आधी कास धरली होती हिंदुत्वाची, आता ते थोडेसे त्या हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून राणा दाम्पत्य असेल थोडेसे साईडलाईन झालेत. मग हिंदुत्वाचा फॅक्टर किंवा जातीय समीकरण किती महत्वाची ठरली लोकसभा मतदारसंघामध्ये?
नाही, अजिबात ठरली नाही जातीय समीकरण. राणा ज्या जातीचे आहे, प्रॉपर राणा पवार समाजाचे आहे, त्यांच्या या जिल्ह्यामध्ये तर तेवढे मतदारही नाही आहे, जेवढे म्हणजे खूप खूप तर 2-1 हजार लोक असतील प्रॉपर राणा. आणि राहिला नवनीत राणांचा तर त्या हिंदू दलित कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या आहे.
हिंदुत्वाचा
या मतदारसंघाचा पूर्व इतिहास असा राहिलेला आहे, म्हणजे बळवंत वानखेडेंचा तर हा योग आहे, पण रासू गवईसारखा दिग्गज उमेदवार इथे उभा राहिलेला आहे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये त्यांनी कर्तृत्व गाजवलेलं आहे, पण त्यांनाही वारंवार याच समीकरणामुळे पराभूत व्हावं लागलं. दलित आणि हिंदू दलित हे जे समीकरण या मतदारसंघामध्ये वारंवार चाललं गेलं, त्याच्यातूनच रासू गवईंना फटका बसला. आता यावेळेस जातीचा फॅक्टरमध्ये याच्यामध्ये कसं झालं, हिंदू दलित जे मतं होती ती नेहमीप्रमाणे भाजपच्या पारड्यामध्ये पडली. जशी ती शिवसेनेच्या वेळेस, अडसुळांच्या वेळेस, गुढेंच्या वेळेस पडत होती, ती यावेळेसही नवनीत राणांच्या बाजूने आली. फक्त मुस्लिम आणि दलित समाजांची मतं, कारण की उमेदवार प्युअर दलित वानखडे जे असल्यामुळे तर ते ऑब्विसली ते दोन मतं एकगठ्ठा त्यांच्याकडे वळली.
मत
आणि सर्वात जास्त फटका त्यांना जर कुठे बसला असेल तर अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही लीड आला बळवंत वानखडेंना तो आश्चर्यकारकच आहे. आणि एकदम 40-45 हजाराची लीड कमी करणं आणि त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठ्या प्रमाणात वाटा होता, त्यामुळे राणांचा पराभव झाला.
परत तुम्ही सांगताय पराभव झाला आता त्यांचा लोकसभेला, तर इथून पुढे त्यांचं राजकीय भवितव्य कसं असू शकतं, काय वाटतं?
नाही, नवनीत राणांना राजकारणामध्ये खूप बॅकफुटवर जाण्याची गरज नाही आहे, त्या फ्रंटफुटवरच राहतील, कारण की तेवढी क्षमता त्यांच्यामध्ये आहे. तसा राजकारणामध्ये तुम्हाला परिश्रम खूप घ्यावे लागतात आणि तुमच्याजवळ तेवढी क्षमता पाहिजे नसते, आणि त्यांच्याकडे सर्वच आहे, क्षमता आहे, पैसा आहे, पूर्ण वेळ राजकारणात झोकून देण्याची इच्छा आहे, आणि सर्वात म्हणजे राजकारणामध्ये जी त्यांची महत्वाकांक्षा खूप मोठी आहे, त्यांना खूप मोठी झेप घ्यावं वाटते नेहमी वारंवार. त्यांचा जर तुम्ही पाहिला तर तुम्ही त्यांच्याशी बोललं तर लक्षात येईल का त्या प्रचंड अँबिशियस आहे, तर बा राजकारणामध्ये आपण हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे आणि केलं पाहिजे, आणि एकदम सामान्य पातळीवर जाऊन राजकारण करणारे ते दोन्ही दाम्पत्य आहे. त्यापैकी navneet rana तर आणखी सामान्य वागतात आणि ravi rana पण वागणं तसंच आहे, त्यामुळे त्यांच्या राजकारणात फार फटका बसेल असं वाटत
2000 ज्यावेळेस 19ला navneet rana ज्यावेळेस विजय झाला त्या आणि तो 5 वर्षाचा कार्यकाळ बघितला, आता त्यांचा 2024ला पराभव झाला, मग नेमक्या navneet rana चुकल्या कुठं?
नाही. चूक फरकच इतका कमी आहे का त्यामुळे चूक दाखवण्याचा काही अर्थच नाही आहे. जर त्यांची खूप मोठी चूक जर दिसली असती तर ती मतातून दिसली असती. म्हणजे नवनीत राणांनी काहीच केलं नाही किंवा नवनीत राणाचा जनाधारच नाही आहे हा मतातून दिसला असता ना, त्या 4 लाखांनी पडल्या असत्या, 3 लाखांनी पडल्या असत्या, 2 लाखांनी पडल्या असत्या, त्या 20,000 पडल्या तर तिथे तुम्ही आता असं म्हणू शकत नाही. आपण कसं आहे, कोणताही अनालिसिस हा आकड्यावर चालतो, त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही का त्यांचा हे झालेलं आहे म्हणून. त्यांनी 5 वर्ष निश्चित चांगलं काम केलं, म्हणजे त्यांच्या परीने केलं. खूप काही amravati lok sabha मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला अशी स्थिती नाही. आणि कोणतीही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली जात नाही. अमरावती लोकसभेची निवडणूक आत्ता जी झालेली आहे ती काही विकासाच्या याच्यावर लढल्या गेली नाही, ती वेगळ्या समीकरणांमध्ये लढल्या गेली.
ठीक आहे सर, मला वाटतं तुम्ही जो अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राकडून मी आपला खूप खूप आभार आहे sir. Thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.